हां, काही मुलांकडे अशी अक्षर कार्ड दिलेली आहे. सौम्या, तुझ्याकडे कोणतं आहे ग कार्ड?
ट.
ट. तुझ्याकडे आराध्या?
क.
तुझ्याकडे?
ह.
तुझ्याकडे ग आम्रपाली?
छ.
छ. तुझ्याकडे साहिल?
अ, आंबा.
आम. काय आहे?
आम.
आम. आता काय करायचं आहे, यांच्याकडे शब्द कार्ड आहेत है ना, सा वाचायची नाही आहेत सध्या, त्यांना पाहू द्यायचं आहे. आणि ज्याचं नाव घेतलं त्यांनी आपल्या आपल्या अक्षराचं कार्ड त्याच्यामध्ये आहे का शब्द कार्ड ते पाहायचं आहे. आता पहिल्यांदा येईल कोण येते? हां, तनुश्री, तुझ्याकडे कोणतं अक्षर आहे ग?
ह.
चल शोध बरं तुझा शब्द, तुझ्या शब्द ह दिसतोय का कोणत्या शब्दात? दिसला? ये ती जोडी घेऊन इकडे ये. हां, आता सौम्या तुझ्याकडे कोणता आहे?
ट.
शोध बरं तुझं अक्षर कुठे आहे?
हे.
दिसलं का? ये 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 इकडे, इथे उभे राहा, उभे राहा, उभे राहा, जाऊ नका कुठे, दोन दोन जोडीमध्ये उभे राहा. आता तुझ्याकडे कोणता आहे आराध्या? क.
क.
शोध बरं मग अक्षर शोध. दिसली? उभी राहा तिथेच. हां, आता तू शोध, तुझं कोणतं अक्षर आहे? दिसली? हां, तू शोध बरं, कुठे आहे तुझं? काय आहे? आता वाचायचं आहे. हां, थांबा, आता आपण वाचूया. राजश्री वाच बरं, काय आहे तुझ्याकडे शब्द कार्ड?
आंबा.
आंबा. तू वाच बरं आरोही.
छत्री.
छत्री. वाचून सांगायचं मला. तुझं काय आहे वाच बरं हे.
केळी.
केळी. तुझं वाच बरं.
टरबूज.
टरबूज. हां, इकडे या. तू तुमचं वाचा, दोघी उभे राहा ना, जोडी नाही फोडायची. काय आहे नंदिनी तुझ्याकडे?
हत्ती.
हत्ती. आता आपण एकमेकांचं असं वाचन घेऊया. तू वाच, हे काय आहे?
हत्ती.
हत्ती. तू वाच, तुझं याचं काय आहे हे?
टरबूज.
टरबूज. तू वाच ते.
केळी.
केळी. तू वाच ग आम्रपाली.
छत्री.
तू वाच ग. तू वाच रे साहिल, तिचं वाच, तिचं वाच.
आंबा.
आंबा. वाचता आलं ना सगळ्यांना? चला.